पण what you said is right, switch on off करणं हे थोडंसं होतं अवघड. पण आता ते सातत्याने मी खलनायिका केल्यामुळे मला आता ते आलंय. एकतर मला मी अदरवाईज अतिशा नाईक म्हणून मी खूप साधी राहते.
होय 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 अगदीच अगदीच.
मला काय असं फार नटणं मुरडणं आणि मी काही करत नाही.
हम्म.
घड्याळ लावायचं, कानात छोटंसं काहीतरी घालायचं, झालं. म्हणजे साधं आहे. एकदा माझा अनुभव मी सांगते हा वेगळा थोडंसं, की माझी चप्पल तुटली होती आणि मी माहीममध्ये होते आणि आजूबाजूला काय असं चपलेचं दुकान, आणि माझं असं म्हणणं होतं शिवून घाला की, लोकांना मिळत नाहीत ते घालायला, अनवाणी लोकं हिंडतात, एवढं काय शिवा आणि घाला आणि चला.
नक्की नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल. हम्म. हो. बरोबर बरोबर. हम्म. हम्म. नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. स्टार प्रवाह वाहिनी दरवेळेला नवनवीन कार्यक्रम प्रेक्षकांसाठी घेऊनच येत असते. फक्त करमणूक किंवा मनोरंजन नाही, तर त्या मालिकेमधून, त्या सिरियलमधून काही ना काहीतरी एक छोटासा संदेश आपल्या प्रेक्षकांना भेटत असतो. असाच एक नवी कोरी मालिका घेऊन स्टार प्रवाह आपल्यासमोर आली आहे. मालिकेचं नाव आहे येड लागलं प्रेमाचं आणि त्याच मालिकेच्या निमित्ताने एक गोड कलाकार माझ्यासोबत आहे, अतिशाताई माझ्यासोबत आहे. अतिशा, तू घे पाणी, पाणी पिऊन घे, पाणी पिऊन घे, कारण का खूप गप्पा मारल्या ताईने सगळ्यांसोबत. एक असतं ना की जेव्हा कलाकार एखादी भूमिका निभवत असतो तेव्हा त्या भूमिकेकडे बघण्याचा प्रेक्षकांचा खरंच एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. भले त्या कलाकारांनी ती खूप वेळा त्या पथडीची भूमिका निभावली असेल, पण तरीसुद्धा जेव्हा जेव्हा नवीन नवीन मालिका, नवीन नवीन विषय येतात, तेव्हा तेव्हा त्या मालिकेतील त्या कलाकाराचा त्या रोलचा एक वेगळा गांभीर्य किंबहुना एक वेगळा टच असतो. असाच टच आपल्यासाठी अतिशाताई घेऊन आले आहे. अतिशय खरंच खूप धन्यवाद, आमच्या सगळ्या पत्रकारांसोबत गप्पा मारल्यास एवढ्या, त्यासाठी खरंच खूप धन्यवाद.
अरे आवडतं मला.
काय सांगशील एकंदरीत, पुन्हा एकदा खलनायक म्हणून आम्ही बघणार आहोत अतिशा नाईकला, किती डिफिकल्ट वाटतं खऱ्या आयुष्यामध्ये? किती गोड अशी ताई आहे सगळ्यांना माहिती आहे. स्विच करायला किती कष्ट घ्यावे लागतात की अरे यार, खऱ्या आयुष्यात तर असं कोणच नव्हतं, पण स्क्रीनवर गेल्यावर खूपच एकदमच पूर्ण चेंज करावं लागतं. काय सांगशील त्याबद्दल?
एक ते लेखक छान लिहून देतात, डिरेक्टर चांगलं सांगतात आणि आधी चांगलं ब्रीफ मिळालेलं असतं चॅनलकडनं की हे असं असं आहे, हे असं असं असलं पाहिजे.
बरोबर बरोबर.
आणि जरा जरी काही समजा इकडे तिकडे हललं तर लगेच प्रॉपर एक गाईडलाईन मिळते. पण what you said is right, switch on off करणं हे थोडंसं होतं अवघड.
हां.
पण आता ते सातत्याने मी खलनायिका केल्यामुळे मला आता ते आलंय आणि मला असं वाटतं की ते आपलं आपलं कळतं की आपल्याला कसं वागायचं नाही ही ह्या भूमिका केलेल्या असल्यामुळे, सातत्याने माहिती असल्यामुळे ते इमिजिएट मेकअप काढला की ती शशिकला किंवा कुठलीही कुठलीही असेल तर ती परत ती पुसली जाते आणि परत दुसऱ्या दिवशी नव्याने परत ती रंगते.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. पुसली जाते. हां, कोणतं कॅरेक्टर. अगदी.
बरं, तर मालिकेमध्ये शशिकलाचं रोल प्ले करतेस, आम्ही प्रोमोसुद्धा बघितला. प्रोमोमध्ये सुद्धा म्हणजे एक असतं ना की खलनायक हा तेव्हाच प्रेक्षकांना आवडतो जेव्हा त्याचा राग येतो, कारण का आता आम्ही मालिकेमध्ये बघताना आम्हाला पण वाटतं काय यार हे ताईचं असं आहे. काय सांगशील एकंदरीत, नवीन मालिका आहे, नवा विषय आहे आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताई तुझा लुक खरंच खूप दमदार आहे. काय एकदा या लुकबद्दल सांगशील, कारण का सगळ्यात महत्त्वाचं मला आवडलेलं ते म्हणजे ताईच्या केसामध्ये असलेलं गुलाबाचं फूल. काय सांगशील एकंदरीत या सगळ्या लुकबद्दल?
एकतर मी अदरवाईज अतिशा नाईक म्हणून मी खूप साधी राहते.
होय होय होय, अगदीच अगदीच.
मला काय असं फार नटणं मुरडणं आणि मी काही करत नाही. घड्याळ लावायचं, कानात छोटंसं काहीतरी घालायचं, झालं.
बस.
पण इकडे या निमित्ताने बघ वेगळं आयुष्य जगता येतं.
होय होय होय.
हे खूप भाग्यशाली गोष्ट आहे की अदरवाईज असं नाही मिळत लोकांना.
हो हो, नक्कीच.
एकाच आयुष्यात 2-2, 4-4, 8-8, 10-10 वेळा वेगवेगळं काहीतरी करायला.
हो.
तर ह्याचा लूक हा जो डिझाईन केला गेला त्याच्यासाठी खरंच खूप आभार आहेत स्टार प्रवाहाचे, कारण त्यांनी खूप वेगळा विचार करून केला की आत्तापर्यंत ती अतिशानी काय वापरलेलं नाही आहे तसं तिला देऊया.
हम्म,
आणि ह्या श केला आहे तो मात्र माझा थोडा आग्रह होता आणि तो त्यांनी मान्य केला की म्हणजे खलनायिका अंडरलाईन करण्यासाठी, शशिकला अंडरलाईन करण्यासाठीचं असल्यामुळे हा शचा आग्रह होता आणि तो त्यांनी केला.
हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
त्यामुळे ह्या गोष्टी मिळाल्यानंतर ना एक तुम्हाला पुश मिळतो या कॅरेक्टरसाठी आणि त्याचा हातभार खूप लागतो.
बरोबर बरोबर.
नुसता पुश नाही, हातभार खूप मोठा लागतो. त्यामुळे ती खलनायिका वेगळ्या प्रकारे वेगळं दिसण्यातनं, वागण्यातनं, बोलण्यातनं येते.
हम्म,
म्हणून आत्ता मी ह्याच्या आधी एक सिरियल केलेली होती, त्याच्यात मी खूप पॉझिटिव्ह होता माझा रोल, त्याच्यामध्ये पण मी फुल घालायचे.
हम्म, हम्म. बरोबर, होय होय. हो.
तर ह्याच्यात पण आता रंगीबेरंगी आहे, तेव्हा माझं एकाच रंगाचं होतं, त्याच्यात रंगीबेरंगी आहेत.
एकच रंगाचं होतं. हां.
कारण माझं असं म्हणणं आहे की ती खलनायिका रोज वेगळी वागते, ती आत्ता ती काय वागेल हे जेन्युइनली त्या शशिकलाला पण माहिती नाही आहे की ती आत्ता काय वागणार आहे, ती काय रिॲक्ट होणार आहे, ती कधी काय बोलेल, कशा प्रकारे समोरच्याला खच्चीकरण करेल.
बरोबर बरोबर. कोणालाच कळत नाही. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यासाठीचे जे वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्यासाठी हे वेगवेगळ्या गोष्टी, कलरफुल साड्या, हे वेगवेगळे कलरचे फुलं, असं ते केलंय.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म. अगदीच अगदी. मग आम्हाला विचारायला आवडेल, अतिशा नाईकला असं सजून थजून राहायला आवडते की अतिशा नाईक जशी साधी आहे तशी पण बाबा इम्प्रेसिव्ह, असं काय सांगशील त्याबद्दल?
साधं राहायला आवडतं. आणि माझं म्हणणं आहे समोरच्याचं काय कशा प्रकारे तो रिसीव्ह करणार आहे त्याच्यावर ठरतं.
हम्म.
त्यामुळे तुम्ही नटून गेलात आणि तुम्ही खूप वाईट वागत असाल, म्हणजे जशी की खलनायिका आहे, नटते थटते दिसायला छान, पण तोंड उघडलं की अरे वाटतं अरे यार काय कलह आहे, क्लेश आहे ही बाई म्हणजे.
बरोबर. हो. का हो हो हो.
तर आणि एखादी अगदी साधी बाई गेली आणि म्हणजे साधं आहे. एकदा माझा अनुभव मी सांगते हा, वेगळा थोडंसं, की माझी चप्पल तुटली होती आणि मी माहीममध्ये होते आणि आजूबाजूला काय असं चपलेचं दुकान, आणि माझं असं म्हणणं होतं शिवून घाला की, लोकांना मिळत नाहीत ते घालायला, अनवाणी लोकं हिंडतात, एवढं काय शिवा आणि घाला आणि चला.
नक्की नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल. हम्म. हो. बरोबर बरोबर बरोबर. हम्म, हम्म,
तर ते मी शोधत होते कोण बाबा आपला कोण दादा शिवून देईल चप्पल. तिकडे एक दादा होते आणि चप्पल शिवून ते मला देत होते.
हम्म.
त्यांनी मला सांगितलं बसा ना ताई, दगड होता ठेवलेला, त्याच्यावर मी बसले आणि मी बघत होते काय मन लावून ते शिवत होते, की उद्देश हा की परत तुटू नये.
हां हां. बरोबर, बरोबर, बरोबर.
तर ते मला इतकं आवडलं आणि त्यांनी मला विचारलं, तुम्ही चहा घेणार? आणि मला असं झालं, आई गं!
किती साधा आणि किती, हो खरंच प्रेमाने.
किती आणि किती प्रेमाने.
हो.
आणि त्यांनी ना, बरं आता प्रत्येकाची ऐपत वेगवेगळी असते.
हो, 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 हो.
एवढा एवढा चहा आला चहा.
हां.
तर त्यांनी आपल्याकडचा स्टीलचा पेला घेतला, त्याच्यात स्वतःला घेतला आणि अर्धा मला दिला.
हं. हां. अरे वाह!
पण तो म्हणजे 2 कप प्यायल्यासारखं, मला काटा आलाय आता सांगताना.
हो, अगदीच, अगदीच.
2 कप चहा प्यायल्याची तृप्ती होती त्याच्यामध्ये.
क्या बात है! क्या बात है!
त्यांना माणूस समोरचा काय आहे, तर त्याच्या साधेपणातनी पण तेवढं प्रेम देतो आणि असं नटून थटून पण द्वेष देऊ शकतो.
हं, हं. हं. हो, हो, हो. अगदीच.
त्यामुळे मला स्वतःला आता हे सोडा की द्वेष देतो का प्रेम देतो, पण मला स्वतःला पर्सनली असं वाटतं डाऊन टू अर्थ राहावं, साधं राहावं, जेवढं झेपतंय तेवढं लोकांना मदत करा आणि जगा, आजचा दिवस जगा.
बरोबर, बरोबर. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तेच बरं. कारण का जसं ताई बोलली, की जेवढं साधं राहू ना तेवढंच भारी वाटतं. कारण का आम्हाला सुद्धा जशी तू आहेस तशीच राहायला आम्हाला बघायला आवडतंय. मालिकेकडे येऊया आपण. <clears throat> एक नवा कोरा विषय आहे.
एक मिनिट, मी डिस्टर्ब करते, मी चहा घेऊ?
हो, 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 हो. चालेल की.
हां, कॉफी आहे ना? Thank you, thank you. नक्की चक्कर नाही चाहिए, thank you. तुम्ही चहा कॉफी काय घेणार?
नाही, नाही गं ताई, तू घे, चालेल. तर मालिकेकडेच मला यायला आवडेल, की मालिका दरवेळेला नवीन नवीन विषय घेऊन येते आमच्यासमोर. ह्यामध्ये सुद्धा एक वेगळा विषय असणारच आहे.
आहे आहे.
एक कलाकार म्हणून आणि एक प्रेक्षक म्हणून सुद्धा तू या मालिकेच्या विषयाकडे कशा पद्धतीने बघतेस?
माझं म्हणणं आहे की रोज माणूस ना ॲक्टरबद्दल तर आहेच, म्हणजे रोजची धकाधकीचं जे जीवन आहे ना ते प्रत्येकाचं आहे.
बरोबर.
तर ते घरी आल्यानंतर ना तुम्हाला मनोरंजन पाहिजे. आता मनोरंजन तुम्ही म्हणाले खलनायिका म्हणजे काय मनोरंजन, पण आहे की लोकांना त्याचंही अप्रूप वाटतं, गंमत वाटते, तिची फजिती होते ना खलनायिकेची, बरं आहे, ह्याच्यात पण आनंद आहे.
हो. हां, हां.
मला आनंदच द्यायचा आहे.
जो प्रोमोमध्ये बघितला आम्ही.
हां, तर तो आनंद आहे, तो आनंद देता आला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे.
हां.
त्यामुळे मी ह्या सगळीकडे लोकांना त्याच्यातनं 2 क्षण बरं वाटावं, असं वाटतं बरी जिरली हिची, हे पण मला आवडेल, पण ह्याच्यासाठी सुद्धा त्यांनी बघायला पाहिजे आणि हे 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 ही मालिका देईल सगळ्यांना असं मला वाटतं.
अगदीच. हां. हो, हो, हो.
म्हणजे असं अशा प्रकारे मी याच्याकडे बघते.
क्या बात आहे. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुर्तास मी ताई थांबतो, कारण का खूप गप्पा झाल्या. तू सुद्धा ब्रेक घे थोडा. जाता आता पुन्हा एकदा ताई खरंच धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुझ्यासोबत तुझ्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you so much. God bless you. Thank you.